नमस्कार मित्रांनो, मी आहे ज्ञानेश्वर कवर. स्वागत आहे आपलं DK multiservices या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जर तुम्हाला तुमचा aadhar number माहीत नसेल तर तुम्ही कशाप्रकारे तुमचा aadhar card download करून घेऊ शकता, हे सर्व काही अगदी step by step A to Z process आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, तुम्हाला इथं myaadhaar.uidai.gov.in ही जी काही ऑफिशियल लिंक तुम्हाला दिसत आहे, तर या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर बघा, तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर retrieve EID or aadhar number हा जो काही ऑप्शन दिसत आहे, तर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्यासमोर इथं नवीन विंडो ओपन होणार आहे. तर बघा, तुम्हाला तुमचा जो काही aadhar number माहीत करायचा किंवा तुम्हाला जे काही तुमचा aadhar card download करायचं, तर त्याआधी तुम्हाला तुमच्याकडं aadhar number माहीत असला पाहिजे. ठीक आहे. तर बघा, इथं तुम्हाला इंटर नेममध्ये तुमचं जे काही आधारवरचं पूर्ण नाव होतं, तर जसं आधारवर नाव होतं अगदी तसं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर बघा, इथं एंटर मोबाईल नंबरमध्ये तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे, तर तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर हा जो काही कॅप्चा दिसत आहे तुम्हाला, तर हा कॅप्चा कोड तुम्हाला इथं या फील्डमध्ये एंटर करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सेंड OTP या लिंकवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सेंड OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या aadhaar कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे, तर त्यावर एक OTP जाणार आहे. तर तो OTP तुम्हाला इथं लागणार आहे. जर तुमच्या aadhaar कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही तुमचा aadhar number माहिती करून घेऊ शकत नाही. ठीक आहे. तर बघा, मी आता पूर्ण माहिती भरतो आणि सेंड OTP या बटनावर क्लिक करून घेतो. आता बघा, तुम्हाला जो काही इथं OTP मिळाला आहे, तर तो OTP तुम्हाला या फील्डमध्ये एंटर करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, तुमचा जो काही aadhar number आहे, तर तुमचा जो काही रजिस्टर मोबाईल नंबर आहे, तर त्यावर पूर्ण aadhar number पाठवण्यात आलेला असेल. स्क्रीनवर बघा, तुम्ही तुमच्या आधाराचे शेवटचे 4 अंक पाहू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला जर तुमचा aadhar card download करायचा असेल तर परत तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघा, इथं डाउनलोड aadhaar ही जी काही फील्ड आहे, तर या डाउनलोड aadhaar या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड aadhaar या बटनवर क्लिक केल्यानंतर बघा, तुमचा जो काही aadhar number तुमच्या मोबाईलवर आलेला आहे, तर तो आलेला aadhar number तुम्हाला या फील्डमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड फिल करायचं तुम्हाला आणि त्यानंतर सेंड OTP या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. परत तुमच्या aadhaar कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक OTP येईल, तो OTP तुम्ही एंटर करायचा आणि सबमिट बटन क्लिक करून घ्यायचं. त्यानंतर तुमचं aadhar card download झालेलं दिसणार आहे. त्यानंतर बघा, तुमच्या सुरुवातीचे जे काही 4 अंक आहेत, तर ते 4 अंक तुम्हाला टाकायचे आहेत आणि तुमचं जे काही जन्मसाल आहे तर ते टाकल्यानंतर तुम्हाला जी काही PDF येईल तर ती मग ओपन होईल. त्याला एक पासवर्ड असतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा aadhar number जर माहीत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं aadhar card download करून घेऊ शकता. अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व या व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या DK multiservices या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.